मनपा मराठी मुलांची कॅम्प शाळा इथं फय्याज शेख यांच्यातर्फे पाचशे चित्रकला वह्यांचं वाटप करण्यात आलं.
मनपा मुलांची मराठी शाळा कॅम्प लष्कर इथं आयोजित फय्याज शेख यांच्यातर्फे पाचशे चित्रकला वह्यांच्या वाटप कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून चित्रकार महेश गादेकर म्हणाले, मुलांच्या अंगातील कला जोपासली पाहिजे. इतर विषयांप्रमाणे कला विषयाकडे लक्ष देणं आजच्या युगात खूप गरजेचं आहे. मनपा शाळेत मुलांना सर्व शैक्षणिक साहित्य शासनातर्फे वेळेवरच मिळाले पाहिजे. चित्रकला, संगीत आणि शारीरिक शिक्षण मुलांना दिलं पाहिजे. कला ही सर्व विषयांची जननी आहे, असं प्रतिपादन चित्रकार गादेकर यांनी केलं.
बेरिया साहेबांनी या भागात राहून या कॅम्प शाळेच्या बाबतीत जे डेव्हलपमेंट असून आत्ता मी पाहिलं की डिजिटलायझेशन झालंय, आता इथं प्रोजेक्टर आहे, म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीनं महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबातल्या मुला मुलींना इथं शिक्षण मिळत आहे. ही अतिशय चांगली गोष्ट आहे. कारण आपण ज्यावेळेस मोठी शाळा तर चालतीलच, पण लहान शाळा ज्याला सा एकदम गरिबातील मुलं येतात, मुली येतात, त्यांच्यासाठी ही जी आपली धडपड आहे, बेरिया साहेब, नदाफ मॅडम आणि तुमच्या सर्व इतर नऊ शाळा आहेत असं मला आता सांगण्यात आलं. आणि असं चित्र मी पहिल्यांदा बघतोय बऱ्याच वर्षानंतर, कारण मी ज्या भागात राहतोय त्या भागात आमची सात नंबर शाळा होती.
कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी महापौर यू एन बेरिया आणि प्रमुख पाहुणे सोलापूर भूषण किशोर चंडक यांनी मुलांना मार्गदर्शन केलं, तसंच शाळेचं कौतुकही केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि चित्रकला वह्या वाटप फयाज शेख यांनी केलं. कार्यक्रमास मुलांची मराठी शाळा क्रमांक सव्वीस, मुलींची मराठी शाळा कॅम्प, मुलांची उर्दू शाळा कॅम्प, मुलींची उर्दू शाळा कॅम्प या शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमास मुख्याध्यापिका सविता पवार, नाजनीन कोरबू, मेहजबीन मुल्ला, गजाला शेख आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आप्पासाहेब वाघमारे यांनी केलं, तर आभार मुख्याध्यापिका रेहना नदाफ यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आरेफा शेख, प्रदीप सिंग ठाकूर, गंगाधर कांबळे, धोंडू केंगले, रंजना गायकवाड, संध्या जाधव, अश्विनी जवळगे, प्राणेश त्रिमल यांनी परिश्रम घेतलं.